आज होता रविभाऊंच्या हळद दळण्याचा कार्यक्रम. तर पोरींनी बघा कसं छान असं जातं सजवलंय. एक जातं सजवलं आणि एका जात्यावरती हळद दळत होते. पहिले हळकुंड फोडून घेतले, नंतर ना हळद दळायला घेतली. एका साईडला हळद दळत होते आणि एका साईडला गाणीही चालू होती. हळद दळताना गाणी ऐकायची मजाच वेगळी. पाच पाच जणी एका टायमाला हळद दळत होत्या. साईडला बांगड्या भरण्याचाही कार्यक्रम चालला होता. हळद दळून झाली, नंतर ना नावं घ्यायची वेळ आली. मोठे बघा कशी नाव घेते.
तुम्ही घ्या मग घेणार.
जात बोलून राग एक कोणाची आई बाबाची, सून कोणाची, सासऱ्याची, राणी कोणाची, भरताराची. भरतार भरतार म्हणले नाही, एवढा रसावा घेतला नाही, एवढा रसावा घेऊ कशासाठी? याचा दिली पिवळी लाटी, पिवळ्या लाटीला हिरवा सोगा. रूप गेला पाटलाच्या घरा. पाटील म्हणतो नाव घे बाय. नाव काय कुकाचं? हळदी कुकाचं. हळदी कुकानी भरलं ताट. जयवंतराव बसले जेवाय, समाया लावले तीनशे साठ.
नंतर ना किसका दळायचं काम चालू झालं. किसक्याची गाणी ऐका.
सांगते बाई तुला ग, सांगते बाई तुला ग, नवऱ्याच्या आईचा ग, एवढा पोटाला सुगंध सुटला दौन्याला. किसका दळीते बाळाच्या लग्नाचा, किसका दळीते बाळाच्या लग्नाचा. मांडव गाती लाग, मांडव गाती लाग, मांडव गाती लाग वायाचा ग, केवढा पोटाला सुगंध सुटला दवण्याचा. किसका दळीते बाळाच्या लग्नाचा, किसका. पांडव साई द्रौपदी सातवी सती रामासारखे नामदेवराव मिळाले पतीत देवा तुमचे आभार मानू किती.
सगळ्यांच्या बांगड्या भरून झाल्या. जेवणाला रात्रीच्या बेसन आणि भाकरी केले होते. जेवून सगळ्यांनी नंतर छान अशा मेहंद्याही काढल्या. तर कसा वाटला माझा छोटासा मिनी व्लॉग नक्की सांगा. बाय.